काय करते तू? गोडी बघा मस्ती करते. हा पाऊस बघा,
लई थंडी वाजते.
थोडासा थांबलेला पाऊस. आणि ही आपल्या गेटवर मधुमालती. गोडे कसलं झाड आहे हे? आपलं झाड कसलं आहे?
नाही काय दोन छाप्याचं
चल सोनचाफा. हम्म.
कुठे हात
फुलांनी अक्षरशः लगडलेलं आहे. काय झिंचक झिंचक <laughs> मस्त मजा करते. कसे घोसाने बघायला लागतात आवळे. नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे पंचवीस मे आणि बरेच दिवस झालेत व्हिडिओ बनवता आला नाही आहे. याचं कारण म्हणजे एकोणीस मे या तारखेपासून आमच्याकडे गावी म्हणजे खास पूर्ण कोकणातच म्हणा खूप जोरदार पाऊस चालू आहे. लाईट जाते वारंवार. वीस मेला सकाळी दुपारी साडेतीनला लाईट गेली होती. तीच लाईट एकवीस मेला रात्री साडेनऊला आली. त्यामुळे काही वेळातच माझा फोन फोनची बॅटरी संपली. त्यामुळे व्हिडिओ काही रेकॉर्ड करता आले नाही आहे आणि व्हिडिओ एडिटही करता नाही आले. त्यामुळे जो मागचा व्हिडिओ जो अपलोड केला होता त्याला अपलोड करायला उशीर झाला. पण मनापासून इच्छा होती की इथला जो आता वातावरण आहे पावसाचं, अगदी मे महिन्यामध्ये एकोणीस मेपासून पाऊस सुरू आहे आणि अक्षरशः जून जुलै या मध्ये जसं वातावरण असतं तसं वातावरण झालेलं आहे अगदी एकोणीस वीस तारखेपासूनच. तर तेच दाखवण्याचा मी प्रयत्न होता, माझा इच्छा होती, त्यामुळे आज व्हिडिओ बनवत आहे. दोन तीन दिवसापासून वेळच मिळत नव्हता खरं म्हणजे, कारण आपलं कॅशू कश कटिंग मशीनचं प्रोसेसिंग चालू झालं होतं दोन तीन दिवसापासून. आज दुपार झालेली आहे आणि लाईट गेलेली आहे, त्यामुळे थोडी उसंत मिळाली आणि आणि पाऊसही थोडाफार थांबलेला आहे. त्यामुळे विचार केला व्हिडिओ बनवूया आणि एकूणच जो वातावरण तयार झालेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याशिवाय आमच्या परत आज घराच्या आसपास जी आम्ही झाडे लावलेली आहेत, कोणकोणती फुलझाडे म्हणा किंवा फळझाडे म्हणा, हे तुम्हाला या व्हिडिओद्वारा पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी माहोल बघून घ्या. पावसाने एकूणच वातावरण बदलून टाकलेलं आहे. वाटतो का मे महिना? आणि जस्ट आताच पाऊस होऊन गेलेला आहे आणि थोडीशी रिमझिम चालू पण आहे. मे महिन्यात गावी आलेलो, पण मजा मात्र आम्ही जून महिन्याची घेतोय.
काय करते तू? गोडी बघा मस्ती करते. हा पाऊस बघा,
लई थंडी वाजते.
थोडासा थांबलेला पाऊस आणि ही भिजते बसलेली आहे. झाड दाखवतो तुम्हाला. रेन लिली बघा, थोडासा पाऊस पडला, रेन लिली बघा किती काय.
असा झालेला आहे. उद्या पटकन आणि हा उद्या
आणि ही तुळस आपली, हे वृंदावन मी पाहिले बनवलं, स्वतः बनवलेलं आहे. नंतर इथे आहे आबोलीची झाडे, आबोलीची बरी झाडे आहेत. हे पांढरी जास्वंद आहे, पण याला फुलं नाही आली अजून. आणि हे गुलचंदाची झाडं आहेत थोडी. पुन्हा तुळस, अबोली आहे मागे. हे एक जास्वंद झाड आहे, वेगळ्या मोठ्या साईजचं जास्वंद आहे. हे पॉइंटसेटिया ही जास्वंद आहे. हे पेरूचं झाड आहे, कल्याणहून आणले रोप बनवून, यावर्षी लावायचं आहे पावसाळ्यात. अनाचं झाड आणलं, हेही लावायचं आहे. इथे आहे शेवंती, ही काही रोप आंब्याची रोपं उगवली आहेत, ती काढून पुन्हा दुसऱ्या ठिकाणी लावायची आहेत. कलम करण्याचं वगैरे, कलम करून नंतर ना. ही तगर आहे. हे सगळे पाऊस पडल्यानंतर कटिंग करून झाले. पांढरा वेली गुलाब आहे, बटन वेली गुलाब. इकडे अबोली आहे. आणि ही आपल्या गेटवर मधुमालती, पांढऱ्या सदाफुली आहेत. इकडे बघा, पुन्हा पाऊस पडल्या पडल्या कटिंग करून घेतलं. हे झाड आहे बेलाचं. गोडे हे कसलं झाड आहे? हे आपलं झाड कसलं आहे? चल सोनचाफा.
दोन छाप्याचं ते हात बघ.
हम्म. फुलांनी अक्षरशः लगडलेलं आहे. काय झिंचक झिंचक <laughs> मस्त मजा करते. आबोलीची बरीच झाड आहेत. त्यानंतर हे रामफळाचं झाड आहे, बी पासून तयार केलेलं रामफळाचं झाड आहे आणि फळं येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर हे सीताफळाचं झाड आहे, हेही बीपासून तयार करण्यात आलेलं आहे. रोप कल्याणला रोप तयार करतो आणि इकडे आणून लावतो. गावठी सीताफळ आहे, नंदुरबार जिल्ह्यातून आणलेलं फळ होतं, त्यापासून बनवलेलं आहे. त्यानंतर हे चिक्कू, चिक्कू हे पण मी बीपासूनच तयार केलेलं रोप आहे, मागच्या पावसाळ्यात लावलं इथे. त्यानंतर इथे बघा, हे आहे शंकासूर, गुलाबी शंकासूर. पाऊस पुन्हा सुरू झालेला आहे आणि बघा समोरच्या डोंगरातून येतो पाऊस.
हे पामचं आहे, शोचं झाड. इथली काही झाडे आमची मेलेली आहेत. इथली झाडं नक्की कारण माहीत नाही. इथे काही झाडं लावलेली आहेत आम्ही. मोगरा वगैरे आहे इथे. हे इकडे इकडे मागे बघा, हे आपले गवती चहा सुंदर तयार झालेली आहे. आता कल्याणला जाऊ आम्ही, घेऊन जाऊ सोबत. त्यानंतर इथे ओव्याची पानं आहेत, भजी मस्त होते. हे टोमॅटोचं झाड लावलेलं आहे. हे अळू आहेत, अळूची बरेच झाड आहेत तिथे, पाहू शकता. थोडी पानं मोठी झाली की घेऊन जाऊ कल्याणला. त्यानंतर हे बघा केवढं मोठं झाड आहे कढीपत्त्याचं.
याला आपण हलवू पण शकतो. हा
कसलं झाड आहे कड सगळे
कढीपत्त्याचं
कढीपत्त्याचं. त्यानंतर हे बघा आपलं लिंबूचं झाड.
हा हे लिंबूचं झाड आहे आणि पुढचा हा आमचा
हम्म. थांब लिंबू दाखवू. हे बघा लिंबू, बरेच लिंबू आलेले आहेत, तयार पण झालेले आहेत.
हे बघा लिंबू, बरेच लिंबू आले.
यावर्षी पहिल्यांदा आमच्याकडे लिंबू आलेले आहेत झाडांना. म्हणजे झाड लावून मला पाच सहा वर्षांनी जास्त काळ झालेला आहे. आणि ते झाड जे आहे बीपासून तयार झालेलं होतं, त्यामुळे बीपासून जी झाडं तयार होतात त्यांना फळ यायला वेळ लागतोच.
आजी कुठे चालली ग? आई कुठे चालली? आई, ए आई,
पण माझी आवड आहे तशी, मला आवडतं बीपासून झाडं रोपं तयार करायला. आणि त्यानंतर मग ते त्या मोठं झाल्यावर त्यातून जे काही फळं मिळतं त्यातून मिळणारा जो आनंद आहे तो सा सांगता येत नाही.
आवळ्याचं झाड पण बघितलं असेल तुम्ही दोन दिवसातच, पण लावलेलं दोन.
ज्यावेळी आपण कमर्शियल जेव्हा लागवड करतो, आंबा म्हणा किंवा काजू म्हणा, त्यावेळी आपण कलम झाडं वापरतो आणि ते साहजिकच आहे, कारण त्यातून आपल्याला उत्पन्न घ्यायचा उद्देश असतो. त्यामुळे त्या ठिकाणी कलमेच वापरली पाहिजे. पण ज्यावेळी आपण आवडीसाठी ज्यावेळी वापरतो त्यावेळी माझं मत आहे की आपण बीपासून रोप तयार करावं आणि त्यातून जो मिळणारा आनंद आहे, फ ज्यावेळी ते बीपासून तयार झालेलं झाड जे आहे त्यातून आपल्याला जेव्हा फळं मिळायला लागतात पाच सहा वर्षानंतर किंवा आणखी काही काळ, पण त्यातून जो आनंद मिळतो तो अ अवर्णनीय आहे. आणि आम्ही जी हे तुम्हाला जी झाडं दाखवली, सीताफळ म्हणा, रामफळ म्हणा किंवा चिकू म्हणा, ही सगळी झाडं मी कल्याणला बियांपासूनच तयार केलेली आहेत. आमच्याकडे कल्याणला स्टेशनच्या आसपास मे महिन्याच्या आसपास किंवा म्हणा किंवा अधूनमधून ज्या ज्यावेळी वेगवेगळ्या ज्या फळांचे सीझन असतं त्यावेळी आदिवासी लोकं किंवा कल्याण ग्रामीण भागातले लोकं तिथे फळं येऊन घेऊन, गावठी फळं म्हणतो आपण, ती घेऊन येऊन बसलेली असतात विकायला. तर त्यांच्याकडून मी ही फळं घेतो आणि त्यातून जर एखादं फळ मला आवडलं किंवा त्याची चव आवडली, आकार आवडला, तर मी त्या बियांपासून रोपं तयार करतो. आणि हे जी चिकूची झाडं आहे किंवा लिंबू म्हणा किंवा रामफळ, सीताफळ ही सगळी बियांपासून तयार केलेली आहेत. आणखी एक झाड होतं माझ्याकडे पेरूचं, गुलाबी पेरू होता. ते मागे जे निसर्ग वादळ त्यामुळे पडलं, पण त्यालाही मस्त फळं यायची. ते तर झाड अक्षरशः सात आठ वर्ष माझ्याकडे कल्याणला होतं चाळीमध्ये, आणि डबाही फाटला होता इतकी, म्हणजे इतके दिवस होतं माझ्याकडे ते. आणि जसं मी इकडे गावी घर बांधल्यानंतर लावलं, एका एक दोन वर्षामध्ये ते इतकं मोठं झालेलं की फळ द्यायला सुरुवात झालेलं. मस्त खूप सुंदर फळं यायची त्या त्यावर. पण निसर्ग वादळात ते पडलं झाड आणि त्यानंतर मग ते काढून टाकलं आम्ही. त्यासोबतच आणखी एक झाड लावलं होतं, ते तुम्हाला दाखवायचं होतं मला. तेही बियांपासून मी तयार केलेलं आहे आणि त्याचे अनेक रोपं इथे तयार झाले आहेत माझ्या मागे, तेही तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही
ओळखा पाहू हे कोणतं झाड आहे.
हे आहे राया आवळाचं,
फळे पण आलेली आहेत, दाखवतो तुम्हाला.
तुम्हाला दिसत असतील राया आवळा. हे बघा, या बाजूने दाखवतो, तिकडून नाही आज
तसे घोसाने बघायला लागतात आवळे.
ही बघा रा रायावळची रोपं ही तयार झालेली आहेत. ही कोणी ज्या ज्यांना कोणाला हवी असतील त्यांना आम्ही देऊन टाकू. त्यानंतर हे लिंबूचं झाड आहे, कागदी लिंबू, पण अजून ते मोठं झालं नाही आहे आणि त्यांना फळं नाही अजून सुरू झालेलं नाही आहे. बघा माझ्या मागे, तो छत्री खाली करतो. सुंदर वातावरण आहे, अगदी पावसाळा आहे, पावसाळ्याप्रमाणे वातावरण तयार झालेलं आहे. समजत नाही आहे मे महिना अजूनही, आजही पंचवीस तारीख आहे आणि एकोणीस तारखेपासून असं वातावरण करून ठेवलेलं आहे. म्हणजे मे महिन्यात आलो आहे आणि जूनमध्ये परत जाणे असं झालेलं आहे. अजूनही पंचवीस मे महिन्यात संपलेलं नाही, आठवडा बाकी आहे अजून, जवळपास आठवडा बाकी आहे मे महिन्यात संपायला, पण सगळं वातावरण जून महिन्याचं करून ठेवलं आहे, जुलैचं करून ठेवलेलं आहे. तर एकूणच हाच प्रयत्न होता की आता कसं वातावरण चाललेलं आहे कोकणामध्ये, आमच्या गावी भर मेमध्ये पावसाचं वातावरण आहे, अगदी जून जुलै आल्यासारखं वातावरण तयार झाले आहे. तेच दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न होता. त्याशिवाय आमच्या घराच्या आसपास जी काही झाडं आहेत, फळझाडं, फुल फुलझाडे, ती दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न होता. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.